तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे नुकतेच काही दिवसांपूर्वी विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्री पदावर अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी एकतीस जानेवारी रोजी विधानभवनात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. लोकभवन येथे साधेपणाने आयोजित या शपथविधीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, मंत्रिमंडळातील सदस्य, लोकप्रतिनिधी, मुख्य सचिव राजेश अग्रवाल, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्यासह सुनेत्रा पवार यांचे कुटुंबीय आणि निमंत्रित मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. दरम्यान सुनेत्रा पवार ह्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या असून त्या शपथ घेण्यासाठी जाताना व शपथ घेतल्यानंतर राष्ट्रवादीच्या उपस्थितीत आमदारांनी अजितदादा पवार अमर रहे अशा घोषणा दिल्या. याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर भावनिक झाले होते. M C N news मराठीकरिता कृष्णमूर्ती जगताप, बारामती.